हॅलो. अगं नाही ग. अगं हो ना, मी तुलाच कॉल करणार होते. बरं झालं तू कॉल केलास. हम्म. हम्म. नाही, मी विचार केला आहे. हम्म. तसं नाही ग, तुला माहिती आहे ना, माझ्या नवऱ्याकडनं मला परमिशनची गरज नाही भासत. तुला माहिती आहे ना, माझा नवरा किती प्रेम करतो माझ्यावरती. मग काय. हम्म. हो, मस्तपैकी ना त्याला चमचमीत असे त्याच्या आवडीचे कांदा पोहे सकाळी नाश्त्याला करून दिले. हो, मग त्यानंतर ना विषय काढला आणि मग काय, विषय काढल्यानंतर मग नवरा म्हणला जा तुला जायचंय तर, आणि जाताना 10-20 हजार रुपये सोबत राहून दे, एमर्जन्सीला कशाला तुला लागले तर. तुमचं काय प्लॅन आहे? आजच्या अजून पैसे नाही काढता आले तुला? अवघडच आहे. आणि मला काय वाटतंय, अवंतिका ड्रॉप होईल यार, ती नाही यायची. हम्म. नाही ना, तिचा नवरा किती खडूस आहे. हां, आता सर्वांचं नशीब असं थोडी असतं माझ्या नवऱ्यासारखं, म्हणजे माझ्यासारखं I mean. हम्म. हा ना, माझ्या नवऱ्याला काही फक्त बोलायला उशीर असतो, तो प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी करतो. हम्म. हो ना, टचवूड. तसं नाही ग, पण जे आहे ते आहे ना. आता जे आहे तेच बोलते ना मी. हम्म. हम्म. कोणतरी येते आणि कोणीतरी म्हणजे काय, तो माझा दीर कार्टून आहे ना, तो चालू असेल. हां, थोडंसं पावलांचा आवाज येतो. अगं खूप येते तर कार्टून एक नंबरचं. अगं सगळं लक्ष त्याचं माझ्याकडेच असतं, मी कोणाशी काय बोलते, कधी कोणाला फोन करते, काय काय. हा ना, सासूरवासाचं अगं मला त्याच्यामुळे. हा ना, येतोय वाटतं, तोच येतोय अगं. हम्म. हां, करू का तुला थोड्या वेळाने कॉल? हां हां, कर.
वहिनी काय करती?
हां, bye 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 bye.
Hello.
Love you, bye darling, bye. काळजी घे, bye.
Love you too darling.
काय?
काय कुठं?
मग
मग कोणाला फोन लावला होता?
तुला काय करायचंय? मी कोणाला पण फोन करेन, माझा मोबाईल मी रिचार्ज केलंय.
लगेच तुझा मोबाईल, लगेच तू रिचार्ज केले? हा, घरात बसून असते आणि तू रिचार्ज केले.
मला कोणाची भीती आहे का? मी पण काम करते,
<laughs>
आणि जरी काम नाही केलं तर माझा नवरा भक्कम आहे मला सांभाळायला.
नाईस कॉमेडी, लय भारी कॉमेडी करते.
तू नको टेन्शन घेऊ.
बरं ते सोड, कुठे जायचा प्लॅन आहे?
तुला काय सांगू मी कुठे जाऊ?
मला का सांगू? मला का सांगू? मी मम्मीला सांगू?
तुझी इच्छा.
तुम्हाला नको सांगू, मी मम्मीला सांगतो. बरं.
नाहीतर ह्यांनी काय ऐकलंच नसेल मला माहिती, कारण की मला चवला दिसावी होती, त्यासाठी कान चांगले पाहिजे माणसाचे.
अगं वहिनी, तुला माहिती का, या रूम मध्ये आहे ना कोण आहे कोण आहे म्हणून कॅमेरे बसवलेत.
बोल, कॅमेरा बसवलाय, मग मी काय करू?
माझं डायलॉग तू नको बोलू, मला बोलून दे, माझ्यावर सोड तू.
मला माहिती आहे ना तू कधी काय बोलू शकतो, तुझ्याकडे डायलॉगच नसतं.
मग
काय आठवलं नाही की कॅमेरा बसवलेत, काय आठवलं नाही की झाडू मारायचं आहे, काय आठवलं नाही की भांडी घासायची पडली, काय आठवलं नाही की स्वयंपाक नाही केलेला, मला भूक लागली.
वहिनी जरा शांत राहा, मेन पॉइंट वर बोल, कळलं का?
मी शांतच बसले, मेन पॉईंटवरच बोलते.
मला काय म्हणायचंय, तू कशाला कुठे चालली, जरा घरातले कामं बिमं कर.
मग मी कामं करूनच बसली,
हा मग घरात आराम कर ना. फोन घेऊन काय बसली?
मग आरामच करते मी.
हा
माझी मर्जी, मी फोन घेऊन बसून नाही तर बिना फोनची बसून.
बरं दाखव 2 मिनिटं.
काय नको, माझा फोन नको.
अरे आपलं तू आमचं तुमचं नाही करायचं, कळलं का एका घरात? हा
तू करत राहा.
तू सिर्फ मेरा है, सिर्फ मेरा.
तोंड बघा आरशात.
<laughs> अरे ज्याच्याकडे आयफोन असतो ना त्याला आरशाची गरज नसती, कळलं का?
हो ना, ते आमच्यासारख्या लोकांसाठीच आयफोन बनवलाय, कारण की आम्हाला आरशाची गरज नाही. तुला खरंच आरशाची गरज आहे, कारण की तुला माहिती आहे का, बाय the way तुला ही गोष्ट माहिती नाही, तुझ्यासारख्या लोकांसाठीच खरं तर आरसा बनवला गेलाय.
बाय the way
पण त्या आरशात पाहून पण आहे ना, तो इतकं पारदर्शक असतो तरी तुम्हाला तुमचा खरा चेहरा दिसत नाही त्याच्यामध्ये.
ऐकी, एवढं बोलती, तुला माहिती का आयफोनचा शोध कुणी लावलाय? हा माझ्या मम्मीने नाही, <laughs> मी लावलाय मी. हा.
तेच तू खरंच आरशात तोंड बघ, तुला गरज आहे आरशाची. आयफोनचा शोध लावायला निघालाय, मग तो प्रश्न पडतो ह्याचा शोध कुणी लावला काय माहिती.
काय बोलली?
आहा, असं म्हणजे नाही का, देवाने काय काय विचार करून तुला बनवलं असेल असं प्रश्न पडतो मला.
मला बनवताना देवच कन्फ्युज झाला असेल.
म्हणूनच तू कन्फ्यूज आहे, तुझं फ्यूजच उडालाय.
इतकं पण नको मला बोलू ग, पाडून घालून.
चांगलं कौतुक करते.
अरे कौतुक करती, असं कुठं कौतुक असतं का? बरं ते सोड, तू आहे ना तू घराच्या बाहेर पाऊल पण नाही ठेवायचं. आणि ज्या कोणाला फोन केला असेल ना, कोणा कोणाला केला त्याचा फोन? तुझी ती सिमरन टिमरन, त्यानंतर कोण अजून अवंतिका, त्यांना त्यांचं जाऊन दे. तुझं काय काम नाही पिकनिक मनवायला, छोटी बच्ची नाही राहिली तू, समजलं का?
तुला कोण बोललं मी पिकनिकला चालले?
हा, कुठं फिरायला चालली ना तू जायचं नाही.
तुला कोण बोललं मी फिरायला चालले?
तरीच म्हणलो आज दादाला सकाळी इतकं पोहे का बनवून दिली, इतकी सेवा का केली जाताना.
तिचं रोजच करते मी,
हा रोज करती, रोज करती.
रोजच मी माझ्या नवऱ्याची काळजी घेत असते.
अरे रोज तो दादा हॉटेलमध्ये खाऊन येतो सकाळचं आणि रात्रीचं.
तुझं तोंड बघा आरशात खरंच.
आला मोठा शहाणा.
काय बोलते तू? बरं कसं आहे, आज जर काही तुझा प्लॅन असेल ना कुठंतरी फिरायला जायचं तर तो सक्सेसफुल होणार नाही, कारण की मी आहे.
मला माहिती आहे ना हा असंच काहीतरी काड्या करणार, म्हणूनच मी कोणाच्या कानाला खबर लावलेली नाही.
हा,
आमचा ॲक्च्युअलमध्ये प्लॅन काय नाही,
आणि तसं पण माझं खूप दुखतंय, मी खूप आजारी पडलोय, तू बघू शकते किती माझं डोकं दुखतंय, माझे डोळे सुजले. तर तू
ते डोक्यात जाता येत नाही रे मला, नाहीतर मी बघू शकले असते खरंच किती डोकं दुखतंय का खोटं डोकं दुखतंय, कळलं का?
हा मग तेच. हा, ते थर्मोकॉल लावून चेक करतात ना, ते लावून चेक करून आलो मी. हा, टेम्परेचर बघ माझं.
तू काय काय गरज नाही,
काय मम्मीला सांग ना फोन करून.
ज्याचा नेचर चांगला नसतो त्याचं टेम्परेचर पण तसंच येणार ना.
नेचर. अरे हा नेचर फक्त माझ्या ते सगळं कळलं का, माझ्यामुळेच इतकं नेचर फुललं आहे आणि तुम्हाला नेचर तर शिकवते का? मग
जाऊन दे, आज हा कर्टन चेंज करायचा मागचा, मला नाही आवडत अजिबात.
कार्टून तेच राहणार, कार्टून तेच राहणार, कार्टून बदलायचं नाही.
कार्टून नाही कर्टन.
कार्टून म्हणजे काय असतं?
पडदा
हे परत
कशाला हटवायचंय?
अरे चांगलं दिसतोय.
मी विचार केलाय आता इकडचा कर्टन चेंज करायचा, आणि ही वॉल आहे ना छोटीशीच आहे ना, परत इथं पण कर्टनच येतोय, इथं वेगळा कर्टन इकडे वेगळा कर्टन, अजिबात चांगला दिसत नाही. आणि ह्या वॉलला ना माझा असं मस्त एक मस्त माझा फोटो करायचा आणि तो लावायचा.
हा कशाला, त्यापेक्षा दोन गवंडी बोलवतो, खिडक्या पाडून घेतो आणि भिंती लावून घेतो, खिडक्याच नको आपल्याला. हा कसली भारी आयडिया नाही पटली
तुला बसवलं मी तिथं.
मला बसवशील?
गवंडी बोलून घेतो आणि हे करतो आणि ते करतो. एवढं चांगलं आम्ही घर घेतलं काय खिडक्या बदलायसाठी घेतले का?
अरे खिडक्यांची काय गरज आहे, इतकं फॅन आहे, एसी घरात आपल्या. हा कशाला ते खिडक्यांची हवा पाहिजे अशुद्ध.
खिडक्यांची हवा नाही पाहिजे. ते कर्टन लावल्यानंतर खिडक्या घराला असं छान हे येतं, रूप येतं घराला, सजलेलं दिसतं घर, त्याच्यामुळे ते कर्टनला तशा जागा दिलेल्या आहेत. तुझं काय?
आणि पिस्ता कलरचा कुठं कर्टन असतो का? कर्टन कसे लावायचे? गावाला आलते ना, बघितलेले ना?
हा तुमच्यासारखे असे तडक भडक.
हा मग अरे
गावाला आलते ना, सिटीमध्ये असेच कर्टन असतात.
कर्टन. अरे वहिनी तुला सांगतो बघ, तू कुठं जायचं नाही, मी तुला सांगतो तू कुठं जायचं नाही. आता मी तुला हा बघ, अरे जेवण आल्यावर ह्या कर्टनला हात पुसले ना डाग तसे राहतात तेलाचे.
मी कुठं आज जाणारच नाहीये.
गावाला मी जेवण आल्यावर हात पुसायचो, एक पण तेलाचा डाग नाही राहायचा, असे डार्क कर्टन होते आमच्या घरात.
मी तेच म्हणते ना, तो एक मॅनर्सच नाहीये. जेवल्यानंतर तिथे टॉवेल असतो डायनिंग टेबलच्या तिथे, त्यानेच हात पुसायचा असतो. वॉश बेसिनच्या तिथे एक टॉवेल असतो, पहिला त्याला हँडवॉश लावून हात धुवायचा असतो, म्हणजे तेलकटपणा हाताचा सगळा निघून जातो. गावठी कुठला.
वहिनी, ए वहिनी नीट बोल, कळलं का?
शहरात राहून पण सुधरत नाही. आणि नीट बोल, नीट बोल. काय नीट बोलायचं तुझ्यासोबत?
Mind your language.
तुझी लँग्वेज बघ आधी.
तुझा ना तुझा रेकॉर्डिंग करून तुझ्या मैत्रिणींना पाठवण, कळलं का? मग बघते ते कसं बोलते तू.
त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे मला स्वच्छता आवडते.
हा, स्वच्छता आवडते.
मग आणि त्यांना माहिती तू आलाय घरी, आणि ते ऐकतात ना.
अरे
मगाशी कसं मध्ये मध्ये करत होतो मी फोनवर बोलताना, त्यांना माहिती आहे सगळं, त्यांना काही सांगायची गरज नाही. आणि माझ्या मैत्रिणींना माझीच कडे येणार आहे, थोडी तुझी येणार आहे. माझ्या मैत्रिणींचं माझ्यावर जीव आहे, प्रेम आहे माझ्यावरती.
अरे ते
तुला काय माहिती माझ्या मैत्रिणीला चाललाय माझं रेकॉर्डिंग ऐकायला.
बरं, तसं बरं आहे, त्या घरी तरी नाही येत.
एक दिवशी माझ्या मैत्रिणींना बोलवते आणि ह्यालाच धुपटून काढते आणि पार्सल करते आणि पाठवते गावाला. नाकी नऊ आणलेत माझ्या.
ऐक ना वहिनी, उगाचच मनातल्या मनात काय बोलू नको माझ्याबद्दल. बोलायचे तर तोंडावर बोल.
अरे मी विचार करते की एक दिवशी माझ्या मैत्रिणींना बोलवा घरी आणि तुझं खरं रूप दाखवावं त्यांना.
हा का?
तू कसं आहे ना, पच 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 घाबरते.
घाबरते ना? हा.
तुलाच वाटतं तू खूप मोठा डॉन आहे, तसं काही नाही. हवा कशी फुस करणं तुझी निघती ना.
मैं कोई गुब्बारा बिब्बारा नहीं हूँ.
नाही, तू चायना मॉडेल आहे.
Made in India, made in India आहे, कळलं का?
No guarantee, no warranty, काय नाही.
वहिनी, हे काय असं घालून बसली तू? गरम नाही होते का तुला?
घसा दुखतोय माझं इथं.
हा का? असं दाबायचा लगेच राहतो.
हा तुला काय असं दाबायचं, तुझ्या गळ्यात हातात भेटलं तर असंच दाबशील डायरेक्ट, असं राहण्यापुरतं नाही, वरती जाण्यापुरतं दाबशील. मग
हिला कसं कळलं? काय करते वहिनी?
झाकून ठेवते, दाबशील गळा वेळा माझा, तुझ्यावर नाही मला गॅरंटी.
अरे नाही नको वहिनी, तुला मी कधी मारू शकतो का?
मग काय, हा मग
मग
यायचो क्राईम पेट्रोल मध्ये एपिसोड यायचा,
आई शपथ,
सावत्र जिरेने केला भाऊजाईचा खून.
काय बोलली?
भाऊजाईचा गळा दुखत होता आणि त्याने गळाच दाबून मारून टाकलं, वरती पाठवलं.
नको ग नको, कुठं चालली तू?
अशा हेडलाईन येतील. मग काय,
तुला मारून मला पुण्य नाही भेटायचं.
नाहीतर तू कुठलं काम पुण्य भेटण्यासारखं करतो.
असं कुठलं सांग ज्याला मारून मला पुण्य भेटेल.
पुण्य कमवण्यासाठी खूप सेवा करावी लागते, मारावं नाही लागत, तेव्हा पुण्य लागतं.
ऐक ना,
काही नाही ऐकायचं, जा इथून.
मी लहानपणी असताना माझ्या मम्मीने मला बदाड बदाड मारलं, तेव्हा जाऊन तिला पुण्य लागले, कळलं का? तसंच माझी मम्मी सांगते तुला कोण असं भेटलं त्याला पण लय मार, तुला पण पुण्य लागेल. हा
मग तोच तुला चांगला टेचन ना, मग तुला कळेल.
काय ते तर काही नाही. तुला एक आजची गोष्ट सांगतो. तुला सांगतो, दिवाळी होती. दिवाळीला मी काय केलं, तुझा भाऊ आपल्या घरी आलता, हा, आणि तुझ्या मम्मीने लाडू बनवलेली, लाडूमध्ये मी मिरचीचा ठेचा टाकून त्याला दिलं. आयुष्यभर तेव्हा असलं पुण्य वाढलं का माझं, तुला सांगतो अकाउंटला डायरेक्ट 1,500 आले. <laughs> बिचाऱ्याला मिरचीचा लाडू चारलेला.
म्हणूनच तो येत नाही माझ्याकडं. तो म्हणतो तुझा धीर गेला ना मग मी येतो.
अरे मग तर त्याला ह्या काय पुढच्या 10 जन्मात येता नाही येणार. कॉन्ट्रॅक्ट घेऊन ठेवलेलं मी इथं राहायचं, कळलं का? सोपं नाही.
काहीतरी शोक लढवलंच पाहिजे ह्याला पाठवायला. कसं पाठवू ह्याला तेच कळत नाही. जाऊन दे, थोडंसं माझं पण काम आहे.
अरे जरा तिथं सरळ की इथे किती बसली.
मी तर ह्याला असं सेंटरमध्ये झोपलेलं थोडंसं आहे एक माझ्या डोक्यात प्लॅन, तो माझा कंप्लीट झाला ना त्याला ना पोत्यात भरूनच पार्सल करूनच पाठवून देते त्याच्या आईकडं, चमच्याला, आईचा चमचा. झालं ना?
नाही झालं माझं काही.
मी काय करू, जा बाई तू.
जा मग इथून, म्हणजे काही मला काही तू येडं समजती का?
आणि तू शहाणा कधी ये,
मग तेच तर, मला शहाणं पण नको समजू, पण एक वेळेस येडं पण नको समजू.
तुला काही समजत नाही, काही समजत नाही.
आणि कुठं बाहेर जायचं नाही.
अरे तुला कोण बोललं मी बाहेर जाणार आहे?
हा बघ मी चाललोय, ठीक आहे, घरात लॉक लावलोय, चावी माझ्या खिशात आहे. हा बघा चावी माझ्या खिशात आहे आणि मी झोपणार आहे, चावी काढून कुठे जाऊ नको.
अजून ह्या मुलगाला माहितीच नाहीये. 10-20 हजार रुपये घेऊन आम्ही ऑनलाईन शॉपिंग करणार आहोत, ते पण किटी पार्टीला गेल्यावर. आणि किटी पार्टीला अजून 8 दिवस बाकी आहे. पण मग चमचम मच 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 करतोय चमचा कुठला, माहिती तर काही नसतं.
वहिनी आहे की माझी मम्मी मला म्हणत होती की बाळा लय दिवस झाले मी हे नाही केलं, किटी पार्टी नाही केली, तर मला माझ्या मम्मीचं ते स्वप्न पूर्ण करायचे, त्यामुळं मी जरा
काय नाही. नाही काय नाही, तुझ्या मम्मीला बोलायचं शेतात सगळ्या बायकांना बोलव आणि पिठलं भाकरी घेऊन या आणि तिथं सगळेजण बसा गोल असं करून आणि मस्तपैकी एकमेकींना डबे द्या आणि मस्तपैकी नाही का घरातलं सगळं सांगत बसा आणि मशेरी असते ना ती लावा, तिथं बसून जेवण करा, हातबीत मस्त धुवा आणि थोडंसं असं मस्त हिरव्यागार झाडाखाली अशी एक झोप काढा.
हा हा अरे असले काय
त्यानंतर मग चिंचा बोरं तिथं काय असते ना झाडाचे ते खा आणि या घरी, सिम्पल.
तिथं फक्त ऊस आहे ऊस.
मग काय ऊस खायचा आणि ते ऊस आहे ना त्यानेच थोड्याशा अशा दांडिया वगैरे खेळायच्या, गाण्यांच्या भेंड्या खेळायच्या.
तर ऐक ना, असं काय नको सांगू, आमच्या गावाकडं हा क्राईम आहे, ऊस कुणाचं तोडायचं नसतो, कळलं का? काय पण नको सांगू. हा
कसले काय माहिती. आमच्या गावाला तर असे लोक खायला बोलवतात, या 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 आमच्या शेतात भुईमुगाच्या शेंगा खा, आमच्या शेतात पेरू लावलेले आहेत ते खा, पेरूची बाग आहे ते खा. आणि ह्यांच्या शेतातलं सदा ऊस जरी कोणी खायला गेलं तर क्राईम आहे.
मग crime is crime, you know, crime the biggest crime.
दिलदार पाहिजे शेतकरी, कसं दिलदार असतो. आमच्या इथे सगळे शेतकरी दिलदार आहेत.
तुमच्या इथे शेती तरी आहे का? शेती
आहे की जर तुला घेऊन गेलं आणि दाखवलं ना आमची प्रॉपर्टी, असे डोळे गरा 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 फिरतील. पण फक्त आहे ना, आम्हाला दाखवायची सवय नाही.
तुमची प्रॉपर्टी? हा, कधी तुमची प्रॉपर्टी? अजून प्रॉपर्टी नावावर तरी झाली का तुमची प्रॉपर्टी?
मग तुला काय करायचं?
मला काय करायचे?
मग
50% माझ्या नावावर होणार आहे, कळलं का? बाकी त्याच्या वाटेल.
आमची म्हणजे मी माझ्या माहेराचं कौतुक करते.
अरे माहेराचं करते, माहेराचंच ना मग. माहेराचं मग म्हणलं 60% व्हायला पाहिजे माझ्या नावावर. कोण आहे मी? तुमच्या जावयाचा भाऊ आहे मी.
जावायचं भाऊ मी.
हा, असं बोलून मी.
असा कुठला कायदा नाहीये जावायच्या भावाला काय द्यायचा. आलाय मोठा शान.
वहिनी, नीट बोल.
नीटच बोलते मी. मी कधी वाकड्यात बोलतच नाही. मी सरळ आणि नीटच बोलत असते.
हा का?
तुम्हालाच वाकडं वाटतं, तुम्हालाच ऐकायला येतं वाकडं, त्याला मी काय करणार? वाकड्या लोकांना वाकडंच ऐकायला येतं.
बरं तिथे सर.
मी कुठं सरकणार नाही, मी माझ्या जागेवरच बसले.